नमस्कार मित्रमैत्रिणी, swamisamarth. महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे? इच्छापूर्ती होण्यासाठी खास टिप्स. महाशिवरात्रि हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण मानला जातो. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या मिलनाचा उत्सव असतो. शास्त्रानुसार महाशिवरात्रि व्रत, पूजा आणि जागरण केल्यास पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्ती होते. 2026 मध्ये महाशिवरात्रि 15 फेब्रुवारी रोजी साजरी होणार आहे. पुढे आपण सोप्या थोडक्यात व्रताबद्दल जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रि व्रत आणि पूजेबाबत सोपी माहिती. व्रत कसे ठेवावे? महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान करून उपवास करावा. शक्य असल्यास फळांचा आहार किंवा निर्जळी उपवास करावा आणि दिवसभर संयम पाळावा. शक्यतो तुमच्या क्षमतेनुसार उपवास करावा. शिवपूजा कशी करावी? शिवलिंगावर जल, दूध, दही, मध, तूप अर्पण करून बेलपत्र, धोत्रा आणि फुलं वाहावीत. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. त्याने नक्कीच फळ मिळतं असं मानलं जातं. रात्री जागरणाचे महत्त्व. या दिवशी रात्रभर जागरण करून 4 प्रहारात शिवपूजा आणि आरती करणं शुभ मानलं जातं. शिवभजन व स्तोत्रपठण केल्याने मनशांती मिळते. दानधर्म. व्रताचे पारण दुसऱ्या दिवशी सकाळी करावं. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा दान केल्यास पुण्य लाभतं. महाशिवरात्रि व्रत श्रद्धा आणि नियमाने केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनात सुखसमृद्धी येते असे मानले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.